नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर मम्मीनं गावावरून खपली गहू आणि त्याचबरोबर काजू, बदाम, सुंठ, बडीशेप, गूळ आणि खाण्यासाठी हेल्दी असं तूपसुद्धा दिलं होतं. आणि आजचा माझा बेत होता खपली गव्हाची खीर बनवण्याचा. म्हटलं चला आज बनवून घेते आणि तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते. तर चला आता इथं तुम्ही बघू शकता, हे पॉलिश केलेलं खपली गहू आहे आणि याची खीर खूप चांगली असते शरीरासाठी म्हणा किंवा एखादा व्यक्ती आजारी वगैरे असेल तर खूप शरीरासाठी पौष्टिक असतं. आता हे पॉलिश केलेलं आहे आणि मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि एक वाटी घेतलेले आहे, यामधून जवळजवळ भरपूर अशी खीर रेडी होते. आणि त्याच वाटीनं मोठा रवा घेतलेला आहे, ज्याच्या ज्याला आपण सांजा असे म्हणतात. आमच्या गावाकडे सांजा म्हणतात किंवा आम्ही लहानपणापासून याला सांजाच म्हणतो. आता तुम्ही काय म्हणताय माहिती नाही. तर खपली गहू आहे ते कुकरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यासाठी पाणी आपल्या अंदाजे ॲड करायचं, त्यामध्ये ॲड करायचं खपली गहू, थोडंसं तेल सोडायचं, थोडंसं तूप सोडायचं. खूप पण तूप सोडायचं नाही, थोडंसं सोडायचं आणि तेल पण खूप सोडायचं नाही, थोडंसं सोडायचं. आणि कुकर लावून एक दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता ह्या जी खपली गव्हाची खीर आहे ही शरीरासाठी खूप पौष्टिक असते. आणि आमच्या गावाला कोणत्याही प्रकारचा बर्थडे असो किंवा सुवासनी म्हणजे देवाच्या सवासनी वगैरे असू दे किंवा कोणताही असं छोटं मोठंसं जरी कार्यक्रम असला ना तर खिरीचा प्रोग्राम नक्की असतो. आणि हे जितकं आक्रिक दूध, आता जिथं दूध जे आहे बिना तापवलेल्या दुधात जर बनवले ना तर खीर खूप छान होते आणि मी पण त्याच दुधामध्ये बनवणार आहे. तर मी सुरुवातीला इथं सुंठ बडीशेप वगैरे सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यावं म्हटलं, ते पण गरम करून घेतलं आणि तिकडे गॅसच्या पण शिट्ट्या काढून घेतल्या. गॅस गार होते तोपर्यंत, सॉरी कुकर गार होते तोपर्यंत आपल्याला दुसरं पण वाटण वगैरे करून घ्यायचं आहे. सुंठ बडीशेपू एलदुडे घातल्यानंतर खिरीला एक वेगळीच चव येते. शिवाय तुम्ही याच्यामध्ये केसर वगैरे सुद्धा ॲड करू शकता. मात्र आमच्या इकडे पहिल्यापासून म्हणजे इतक्या साहित्यामध्ये अशीच खीर बनवली जाते आणि खूप उत्कृष्ट, खूप टेस्टी पण बनते. मला पण खूप जाम आवडते आणि शिवाय माझ्या पोरांना म्हणा किंवा अहोंना म्हणा त्यांना पण खीर खूप आवडते. तर मिक्सरच्या भांड्याला बारीक मिक्सरच्या भांड्यात लावून बारीक करायचं होतं. म्हटलं चला सुंठ थोडीशी चेचून घेते उकळीमध्ये. आणि मी तुम्हाला सगळी काही डिटेल रेसिपी इथे शेअर करणार आहे. जर तुम्ही कधी ट्राय नसेल केली ना तर एकदा नक्की ट्राय करा. कोणत्याही किराणमालाच्या दुकानामध्ये तुम्हाला खपली गहू भेटून जाईल. शिवाय सांजा तर काय भेटतोच. तर मग बाकीच्या गोष्टी असतातच. आता पोरांना बाहेरचा पिझ्झा, बर्गर ह्या अशा गोष्टी देण्यापेक्षा ना त्या अवॉइड करायच्या. मला तरी मी तर अजूनपर्यंत माझ्या पोरांना पिझ्झा, बर्गर वगैरे असले कोणतेही गोष्ट आत्तापर्यंत तरी पोरांना किंवा माझ्या शौर्याला दिलेली नाही आहे. कारण मला तर वाटतंय पोरांना बाहेरची खायची सवय न लावता आरोग्यासाठी जे योग्य आहे, जे आत्तापर्यंतची जी आपली म्हणजे पिढी किंवा आपले आई वडील वगैरे लहान असताना किंवा आपण लहान असताना ज्या काही पौष्टिक गोष्टी खाल्ल्या त्या पुढं पण चालू न्याव्यात, त्या पोरांना आपल्या सुद्धा द्याव्यात असं मला तरी वाटतं. कारण आता माझे दोन सिजर झाले आणि आम्ही लहानपणापासून पौष्टिक खाल्लं होतं, जसे की आकरीक दूध, दही, ताक जे घरचं होतं ते खाल्लं होतं. आता दुनिया जी आहे किंवा आता जी ह्याच्यामध्ये माणसं खूप हे झालेली आहेत, आता सगळं बाहेर फास्ट फूड वगैरे खातात, त्यामुळे बरेच रोगांना त्यांना सामोरे जावं लागतं. तर मी इथं बघू शकता खीर जी आहे ते अशा प्रकारे अर्ध कच्ची किजले शिजलेली आहे, खूप पण शिजवायची नाही, परत आपल्याला त्याच्यामध्ये दूध ॲड करून परत शिजवायचं आहे. आणि जे जे काही खिरीसाठी लागतं ते पण घेतले मी. तर थोडंसं ओलं खोबरं जे आहे चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल, मात्र चिरून घेतल्यावर खूप छान येतं ते शिजवून घ्यायचं दुधामध्ये. आता एक पातेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला खीर जी आहे ती व्यवस्थित सगळं थोडंसं पाणी काढून साईडला ठेवायचं, कारण दूध अगोदर ॲड करायचं. जसं जसं तुम्ही दूध त्याच्यामध्ये ॲड करून आटरून घेताय ना तसं तसं ते घट्ट होण्याची शक्यता असते. मग त्यानंतर गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि इथं मी गोकुळ दुधाची अर्धा लिटरची पिशवी घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धाच दूध घातलेलं आहे. आणि बघू शकता इथं खीर कशा प्रकारे असं वरती दूध तरंगत आहे. खूप सगळं दूध नाही आहे, थोडंसं दूध घातलेलं आहे. आता हे जे दूध आहे ना ते आपल्याला उकळी मारून आटरून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मी इथं काय करते, खोबरं जे आहे ते दुधामध्येच ॲड करते आणि जो सांजा आहे तो पण ॲड करते, म्हणजेच मोठा रवा. आता थोडंसं जास्त होईल म्हणून थोडं मी कमी केलं, कारण घरामध्ये मेंबर कमी आहेत आणि खूप तर काय करायचं. आणि सुंठ बडीशेप जे बारीक केलं होतं ना तेच मिक्सरच्या भांड्यात पाणी ढवळून त्यामध्ये ॲड केलं. बघू शकता इथं दूध जे आहे ते पूर्ण आटरलेलं आहे. एक पाच मिनिटं ताट झाकून दिलतं, लाईट गेलती त्यामुळे मी मग तुमच्यासोबत शेअर केलं ना नाहीये, अचानक लाईटच गेली. तर आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दूध खीर जे आहे ते आटरलेले आहे, सांजा पण मस्त मौसूद शिजलेला आहे. आता यामध्ये मी इथं एक वाटी पिठी साखर ॲड करते. माझ्याकडे पिठी साखर अवेलेबल होती, मात्र पिठीच घालावी असं काही नियम नाही. तुम्ही जी चहासाठी वापरतो मोठी साखर घातला तरी चालेल किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतला तरीही चालेल. आणि साखर काय विरघळून जातेच. तर बघू शकता खीर तर रेडी आहे. तर आता ताट झाकून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता सुरुवातीला मी तर देवाला नैवेद्य दाखवणार आहे. बघू शकता खीर किती छान झालेली आहे, वास तर खूप मस्त येतोय आणि एकच नंबर ही टेस्टी खीर लागते. तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे नक्की द्या, ज्यावेळेस मुले तुमच्या आजारी वगैरे पडतात अशा वेळेस, आणि तुम्ही सुद्धा नक्की खा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ब्लॉग आवडला का कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही कसं खीर बनवताय ते पण कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.